पाहूयात पुढची बातमी. संजीव जैस्वाल प्रकरणामध्ये परस्पर आरोप प्रत्यारोप होत आहेत. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जैस्वाल यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. निवृत्त पोलीस उपनिरीक्षकाला मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. जैस्वाल यांच्यासह 10 ते 12 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवृत्त पोलिसानं म्हाडाच्या अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप केला जातोय. म्हाडाच्या अधिकाऱ्यांकडून निवृत्त पोलीस उपनिरीक्षकांविरोधात तक्रार करण्यात आलेली आहे. म्हाडाच्या कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन सुरू केलंय. निवृत्त विजय चाळके यांच्या या कृतीविरोधात लेखणी बंद आंदोलन करण्यात आलंय.
आज आपण लेखणी बंद आंदोलन करतोय. आपण ऑफिसमध्ये हजर राहायचं आहे आणि घडलेल्या प्रकाराचा आपण सर्वांच्या वतीनं निषेध करतोय. कर्मचारीच्या एकजुटीचा, कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा धन्यवाद.
तर म्हाडा कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन सुरू आहे. या संदर्भातली अधिकची माहिती पाहूयात. एका निवृत्त पोलीस उपनिरीक्षकाला मारहाण केल्याचा आरोप संजीव जैस्वाल यांच्यावर आहे. संजीव जैस्वाल यांनी त्यांच्या दालनाबाहेर निवृत्त पोलीस उपनिरीक्षकाला मारहाण केल्याचा दावा केला जातोय. संजीव जैस्वाल यांच्यासह 10 ते 12 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय चाळके जैस्वाल यांच्या भेटीला गेले असताना हा प्रकार घडला होता. म्हाडाच्या कर्मचाऱ्यांकडून आज लेखणी बंद आंदोलन करण्यात येत आहे.